नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. ग्रामीण तहसील कार्यालयात आम.राम भदाणे यांच्या हस्ते झाले आज सेवा पंधरवाड्याचे उद्घाटन. महात्मा गांधी व देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्ताने सेवा पंधरवाड्याला दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागातर्फे धुळे तहसील कार्यालय ग्रामीण येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान सेवा पंधरवाडा राबविण्यात येत आहे. या उपक्रमाला दिनांक सतरा सप्टेंबर रोजी धुळे तहसील ग्रामीण कार्यालयात उद्घाटन करून सुरुवात करण्यात आलेली आहे. दरम्यान धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्या हस्ते या सेवा पंधरवाड्याचं उद्घाटन करण्यात आले असून याप्रसंगी तहसीलदार अरुण शेवाडे यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या जयंतीनिमित्त, वाढदिवसानिमित्त आणि महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सेवा पंधरवडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान महसूल विभागामार्फत आणि महाराष्ट्र शासनामार्फत राबवला जात आहे. या महसूल पंधरवड्यामध्ये पहिल्या पाच दिवसामध्ये जे काही शेतकऱ्यांचे पाणंद रस्ते असतील, वहिवाटीचे रस्ते असतील, यांची सर्वांची आपण पाहणी करणार आहोत. ज्या ठिकाणी अतिक्रमण असेल ते निष्कासित करणार आहोत. तसेच ज्या ठिकाणी रस्त्यावर चिखल झाला असेल तिथं गावातील उपलब्ध मुरुम किंवा माती टाकून त्याचा भराव देखील करणार आहोत आणि त्या सर्व रस्त्यांच्या दुतर्फा आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर पुढील पाच दिवसामध्ये ज्या ज्या गावांना घरकुल योजना लागू केलेली आहे, घरकुलांचे लाभ देण्यात आलेले आहे, मात्र काही गावांना गावठाणची जमीन नाही किंवा स्वतःची लाभार्थ्यांना जमीन नाही, अशा गावांमध्ये आपण सर्वे करून उप गट विकास अधिकारी यांच्यामार्फत आपण ते प्रस्ताव घेऊन संबंधित जे लाभार्थी त्यांना आपण पट्टे वाटप करणार आहोत. आणि शेवटच्या पाच दिवसामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये धुळे तालुक्यातील नववी, दहावी, अकरावी, बारावी मध्ये शिकत असलेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना आपण एज डोमासाईल आणि नॅशनॅलिटी या सर्टिफिकेटचं आपण वाटप करणार आहोत, जेणेकरून हे सर्टिफिकेट असं एकदा घेतल्यानंतर परत ते घेण्याची गरज नसते.